नमस्कार, मी मनीषा इंगळ जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. अकोलेच्या तरुण पत्रकाराचे चित्रपट निर्मिती क्षेत्रात पाऊल, नवरदेव चित्रपट प्रदर्शित. अकोले तालुक्यातील एका धडपडणाऱ्या तरुण पत्रकारानं चित्रपट निर्मिती क्षेत्रात पाऊल टाकलंय. त्यानं निर्माण केलेला नवरदेव हा चित्रपट आज रिलीज झाला. शेतकरी पुत्राच्या विवाह समस्या आणि समाजाला भेडसावणाऱ्या समस्येवर तसेच शेतकऱ्याच्या सुखदुःखाच्या प्रश्नावर हा चित्रपट आधारित आहे. अकोले तालुक्यातील कोतुळचे भूमिपुत्र असलेले पत्रकार निरंजन देशमुख निर्मित, दिग्दर्शित, कथा, पटकथा, प्रमुख भूमिका असलेला नवरदेव चित्रपट आज येथील अगस्ती चित्रमंदिरात प्रदर्शित झाला. हा चित्रपट पाहण्यासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे, त्यांच्या सुविद्य पत्नी पुष्पा लहामटे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह अकोलेकरांनी उपस्थिती दाखवून या सामाजिक आशयाच्या चित्रपटाचं कौतुक केलं. हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी मान्यवरांच्या हस्ते चित्रपटाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी MK studio पुणेचे संचालक मच्छिंद्र धुमाळ होते. यावेळी सिने अभिनेते रवींद्र नवले, MK Dhumal, Rajan Shinde यांना सांस्कृतिक क्षेत्रातील कला गौरव पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. निरंजन देशमुख यांनी आपल्या चित्रपट निर्मितीमधील संघर्षमय प्रवास सांगताना त्यांच्यासह उपस्थित मान्यवर, प्रेक्षक भावूक झाले होते. या चित्रपटात अभिनेते रवींद्र नवले, पांडू कोळपकर, स्वप्नील कांडेकर, डॉक्टर रमा कुलकर्णी, सौ ज्योती गायकर, नीता आवारी, सचिन शिंदे, माधवराव तिमटे, ॲडव्होकेट भाऊसाहेब नवले, रेवणनाथ देशमुख, अमोल आरोटे, मुन्ना शेख, जादूगार BP Hande, जंगम सर, कुमारी गायत्री पांडे, स्वर्गीय संदीप रसाळ आदींसह स्थानिक कलावंतांनी भूमिका साकारल्या आहेत. चित्रपट पाहिल्यानंतर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी शासनाकडून या चित्रपटासाठी आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. पत्रकार निरंजन देशमुख यांच्या धडाडीचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. सर्वांनी कुटुंबियांसह हा चित्रपट पाहावा असं आवाहन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केलं. अखेर शेतकऱ्याचा मुलगा नवरदेव झाला. नवरदेव चित्रपट अकोले अगस्ती थिएटरमध्ये चालू आहे. एक वेळ सर्वांनी अवश्य पाहावा असा चित्रपट आहे. शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या मुलाची आजच्या युगाची खरी वस्तुस्थिती या चित्रपटांमध्ये आहे. चित्रपटाचा शेवट नोकरीवाल्यापेक्षा शेतकरीच योग्य नवरदेव आहे हा संपूर्ण चित्रपट पाहिल्यानंतर कळेल. पहिल्याच दिवशी थिएटर हाऊसफुल झालं होतं. 9 जानेवारी 2025 रोजी नवरदेव या चित्रपटाचा प्रीमियर शो अगस्ती चित्र मंदिर, अकोले येथे पाहावयास मिळाला.